स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, बाचुळकर फर्निचर्स मॉल.
महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेच्या जागा आहेत. दोन तीनदा चर्चा करून त्यातल्या 40 जागाच्या संबंधीचा विषय त्यांनी संपवला आणि 8 जागाच्या संबंधी साधारणतः त्यांच्यात अशी चर्चेचा सूर होता की दोन्ही पक्षाच्या अध्यक्षांनी याचा निकाल घ्यावा. त्यामुळे राहुल गांधींशी बोलताना प्रामुख्याने याच्याबद्दलची चर्चा आमची झाली. या सगळ्या बैठकीमध्ये 8 जागेच्या संबंधीचा जो प्रश्न होता तो एक 2 किंवा 3 ठिकाणची जर जागा अशी चर्चा सोडली तर बाकीच्या सगळे प्रश्न तेही आम्ही संपवलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी 2 किंवा 3 ठिकाणी अडचणी आहेत, अडचणी नाही, त्याच्यात आमच्या दोघांचंही मत असं आहे की कोण प्रभावीपणानं निवडणूक लढू शकेल, पण तो काँग्रेसचा असला तरी चालेल, तो राष्ट्रवादीचा असला तरी चालेल, पण विजय संपादन करेल याचं असेसमेंट करावं आणि त्याचा निर्णय घ्यावा. आणि तो निर्णय मला असं वाटतं की येत्या अर्ध्या दिवसात आम्ही लोक बसून करू आणि ते केलं तर जागा वाटपाच्या संबंधीचा प्रश्न हा शिल्लक राहणार नाही. राष्ट्र पातळीवर एकत्र आणण्याचा विचार मी कधीच मांडला नाही. मी सतत एक सांगतोय की राज्यात एकत्र आणायचे, जो पक्ष शक्तिशाली आहे त्या पक्षाला महत्त्वाचं स्थान द्यावं आणि बाकीच्यांनी दुय्यम स्थान देऊन जागांचं वाटप राज्यापुरतं करावं, लोकांच्यात बदल करावा ही भावना आहे. लोक अस्वस्थ आहेत आणि तुम्ही बघितलं तर गेले 8-10 दिवसात किंवा 15 दिवसात एकदम मोदी सरकार हे नवीन नवीन निर्णय घ्यायला लागले आणि जे 4.75 वर्षात निर्णय घेतले नाही ते आत्ताच घ्यायला का निघाले? त्याचं कारण सरळ आहे की त्यांनी 4.75 वर्षात लोकांना दिलेली आश्वासनं पार पाडली नाही. त्याची जी प्रतिक्रिया मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यात व्यक्त झाली त्याच्यातून काहीतरी धडा शिकलेले दिसत आहेत आणि त्याचं पण आत्ता कुठलेही नवीन निर्णय घेणं याचा अर्थ लोक असं म्हणतात की हे चुनावी जुमला आहे, इलेक्शनच्यासाठी करतात आणि त्यामुळं इलेक्शनच्या ऐन तोंडावरचे निकाल याच्यावर लोकांचा विश्वास बसत नाही.
म्हणजे ते व्हॉट्सअपवर DY Patil यांचा राष्ट्रवादीतला प्रवेश असं आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला फेक न्यूज असेल म्हणूनच बघत होतो त्याच्याकडं.
आणि संध्याकाळनंतर मग ते सगळं क्लिअर झालं की DY Patil साहेबांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे.
कशाची?
DY Patil साहेबांचा राष्ट्रवादीतला प्रवेश हा पहिले 2-3 तास kolhapur आत म्हणजे ती फेक न्यूज आहे अशा पद्धतीनं सगळं फिरत होतं, खात्री वाटत नव्हती. ते नेमकं एकदम हे असं कसं काय झालं kolhapur आत आलं?
नाही, मला ते गेले वर्षभर म्हणत होते की मला पक्षाचं सभासद व्हायचं आहे. मी त्यांना सांगत होतो, आता या वयात कुठं तुम्ही त्रास घेत बसता, कशासाठी तुम्ही हे करताय? तर म्हणजे माझ्या घरी येऊन सुद्धा, माझ्या पक्षाच्या ऑफिसमध्ये सुद्धा त्यांनी मला मला सभासदाचा फॉर्म द्या आता असं सांगितलं. तर मी आपलं गप्पा गोष्टी करत तो त्यांचा वेळ दुसरीकडे वळवला. पण मी नसताना त्यांनी पुण्यातले आमचे एक सहकारी आहेत काकडे म्हणून, त्यांना सांगितलं आणि त्यांनी फॉर्म भरले दिसतं. असं आहे की राजकीय पक्षामध्ये सगळेच काही ॲक्टिव्ह नसतात, काही हितचिंतक असतात, काही मार्गदर्शक असतात. दिव्यासारख्यांचं मदत आम्हा लोकांना एक हितचिंतक म्हणून जाईल. एखाद्या प्रश्नावर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर त्यासाठी उपयुक्तता असेल. कुणीही पक्षामध्ये येत असेल तर त्याचा काही त्रास नसतो, जोपर्यंत त्या व्यक्तीचं एक जनमानसामध्ये काही म्हणजे त्याचं एक रेप्युटेशन हे चांगलं असेल तर, त्याचं सार्वजनिक जीवनात काही काम चांगलं असेल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये एवढं मोठं काम त्यांनी केलं आहे. त्यामुळं ते जरी ॲक्टिव्ह नसले तरी त्यांच्या नावाचा सुद्धा फायदा होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका दोन्ही जागेंच्याबद्दल स्पष्ट आहे.
सातारा आणि kolhapur बाबत.
मी स्पष्ट आहे म्हणून सांगितलं, सातारा असो kolhapur असो, महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणच्या जागेच्या संबंधीची आमची चर्चा झालेली आहे. एक असं आहे की हसन मुश्रीफ हे आमचे या जिल्ह्यातले एक सिनियर मोस्ट नेते आहेत. आज या ठिकाणची पक्षाची महत्त्वाची जबाबदारी ते समर्थपणानं सांभाळतात. त्यामुळं त्यांच्या मताला या पक्षामध्ये फार महत्त्व आहे, किंमत आहे. पण खूपदा आम्ही एकत्र बसून ठरवत असतो, विचार करत असतो कुणाचा उपयोग कुठं होईल, कुठे जास्त त्याचे उपयोग होईल, पार्लमेंटमध्ये कोण कॉन्ट्रीब्यूट करू शकेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. हसन मुश्रीफ हे संघटक आहेत, हा मास बेस नेता आहे, हा सबंध जिल्हा राष्ट्रवादीच्या दृष्टीनं मजबूत करण्याची ताकद असलेला असा नेता आहे. त्याचा उपयोग दिल्लीच्या संसदेच्यापेक्षा या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आम्हाला अधिक होईल असं आम्हाला वाटतं. पण त्यांच्यासारख्या सिनियर माणसांनी मी उभं राहणार आहे किंवा मी इच्छुक आहे सांगितल्याच्या नंतर त्यांच्याशी आम्हाला बोलावं लागेल, त्यांचं मत जाणून घ्यावं लागेल, त्यांच्या मताचा सन्मान आम्हाला करावा लागेल. मग तो सन्मान आपण त्यांना पटवू शकलो की तुमची उपयुक्तता या ठिकाणी त्याही मार्गाने होऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी काहीतरी विधान केलं, याचा अर्थ इथं काहीतरी मतभेद आहेत वगैरे असं काही नाही.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.